येताले देवा तुला मी पाहिलाय, खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय, खंदेरी डोंगर बनाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवला. सोन्याचा नारळ.
रायगड जिल्ह्यात तला तालुक्यात एक छोटंसं गाव माझं फळशेत. आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस, तिथी शुक्ल चतुर्दशी पौर्णिमा, वार रविवार. आज आहे होळीचा दिवस, म्हणून सर्व गावकरी मंडळी, त्यानंतर गावातील मुले, कोण राह शहरात राहणारी मुले, ती सर्व आपल्या गावाकडे आली. कशासाठी? तर होळी साजरी करण्यासाठी. आता दुपारचे वाजले दोन. सर्वजण होलीवरती लाकडे जमा करण्यासाठी जमा झाले. सर्वजण रानामध्ये लाकडे तोडण्यासाठी गेली. जाता जाता एक सुकी भेंड दिसली आणि त्या भेंडीला तोडण्यासाठी सर्वजण तिच्यावरती असे तुटून पडले, पण काय शेवटीला ती भेंड काय तुटली नाही आणि सर्वांचा मोये मोये झाला.
याच्यावर घ्या, खांद्यावर घ्या, डोक्यावर घ्या, एकाच फेरी नाही मारायची, डोक्यावर घ्या आरामात.
भेंड तुटली नाही म्हणून काय झालं, नंतर असा एक भला मोठा लाकूड काढला, पण सर्वांना तो काय उचलत नव्हता. मग काय घेतला ना सर्वांनी खांद्यावर आणि असे धावत पलत त्याला नेऊन होलीवरती टाकला.
पहिली भेंड काही तुटली नाही म्हणून दुसरी भेंडीला तोडण्याचा प्रयत्न केला, पण ती तर आवाक्याच्या बाहेरच होती, कोणालाच हलली नाही, म्हणून तिला तशी सोडून तिथून निघून गेलो. आणि मग काय, पुढे एक लाकूड डोक्यावर पडता पडताच वाचला.
No, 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 no.
हा बघा कशा उड्या मारतोय. जर लाकूड तुटला ना मग काय होईल तुम्हीच सांगा. ही बघा बी एम डब्ल्यूची पोरा पण काय कमी नाही, त्यांनी पण एक भला मोठा लाकूड काढला आणि ओढत ओढत ओलीवरती नेला. हे जे तुम्हाला खांद्यावर घ्यायला लागेल.
कोणता होता नाही कोणता
हा काय नेशील?
अरे
आम्ही डायरेक्ट
लाव ना, डायरेक्ट लाव. डायरेक्ट लाव.
चला,
हा, ए, ए, तो घ्या.
चला रिप्लेसमेंट, चल, बदली करा.
हा, बाकी हा, घ्या, घ्या.
ए, बदली करा.
आम्ही स्वतः खणून काढले.
अरे त्याच्यापेक्षा मोठा नेला खणून.
मग धरून गेला.
हा ने ना ह्यो झाड भरता.
हलका होता आम्ही.
घे, घे, ये. याला घे, याला घे. काम कर, कुऱ्हाडीने तू तेवढं तोडून टाक, आपल्या टोल नाही भरायचा तेवढा तोडून टाक, हा.
आम्हाला अक्कल द्यायचा.
आपल्या टोल नाही भरायचा आपल्याला.
आम्हाला अक्कल द्यायचा.
आरती पण नवीन कुऱ्हाड आहे, पाजवलेली आहे.
वावक्याची कुऱ्हाड घे, वावकराची.
ती वापरत आले ना.
अरे घ्या ना, तुम्ही थांबाय पण.
त्यानंतर आम्ही गेलो देवळामध्ये. तिथे गेल्यावर पहिले आमच्या ग्रामदेवतेचं पूजन केलं. मग ढोलकी वाजवत आम्ही आमचं ग्रामदैवत हे पूजनासाठी होलीवरती आणलं. होळीचा मेन पिला जिथे लावला जातो ना, तिथे एक खड्डा करून त्यामध्ये दगड ठेवून त्याचं पूजन केलं आणि मग जी जी लाकडं होलीवरती जमा केली होती त्यांचं पण पूजन करून नंतर होलीसाठी लाकडे उभारण्यासाठी आम्ही सुरुवात केली.
वराहरूपं दैववरिष्ठं वरस्मितवदनम्.
होलीचा मेन पिला जिथे लावला जातो ना, तिथे एक खड्डा करून त्यामध्ये दगड ठेवून त्याचं पूजन केलं आणि मग जी जी लाकडं होलीवरती जमा केली होती त्यांचं पण पूजन करून नंतर होलीसाठी लाकडे उभारण्यासाठी आम्ही सुरुवात केली.
वराहरूपं दैववरिष्ठं वरस्मितवदनम्.
हा शिकार हा होता हा होता हा शिकार
त्यानंतर आम्ही गेलो देवळामध्ये. तिथे गेल्यावर पहिले आमच्या ग्रामदेवतेचं पूजन केलं. मग ढोलकी वाजवत आम्ही आमचं ग्रामदैवत हे पूजनासाठी होलीवरती आणलं.
हा हा काढा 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 काढा. ए थांब ए थांब ए थांब.
लाकडं लावून झाली, त्यानंतर पूर्ण लाकडांभोवती गवत लावलं जातं आणि मस्त ते काम गावकऱ्यांनी खूप छान प्रकारे केलं आणि पूर्ण होली तयार केली. नंतर होलीला नवस देऊन प्रत्येकजण होलीभोवती फिरायला लागले. म्हणजे जे परंपरेगत जे गाणं म्हटलं जातं होलीभोवती फिरताना, तर त्याला सुरुवात झाली.
सोनाराच्या घरी न्याला सोना नंबर दिला, सोनाराच्या घरी न्याला सोना नंबर दिला, सोनियाचं नांग बंधू रुपियाचं ठस, सोनियाचं नांग बंधू रुपियाचं ठस, याओ पालखी बाबदेव वस, पालखी बापदेव. कलकीच्या बेटी एक कोमनी पाळला, कलकीच्या बेटी एक कोमनी पाळला, वाकडा तिकडा कोंब गंगनास गेला, वाकडा तिकडा कोंब गंगनास गेला.
देवदास काम देवदास कांबळे तुझा भक्त, त्यांनी एक नाराजी शेंडी सव्वा पैसा आणली, मान्य करून घे. ढोरा गुरा माणसा सांभाळ आणि म्हणा बरकत दे. बरोबर महादेव.
अरे आमच्या गावात आहे, आमच्या आमच्या अरे सरपंचाच्या मालका आमचा क्रिकेट क्रिकेट आमच्या गावचा आहे क्रिकेट क्रिकेट. ज्याच्या मनामध्ये असल त्याच्या बोशामध्ये.
गेल्या वर्षी होतो, या टायमाला मी नाही आहे ना.
आणि शेवट म्हणजे होळी दहनाला सुरुवात झाली. ही अशी असते आमच्या कोकणातील होळी म्हणजेच शिमगा.
काढली होती मी या या एवढ्या वेळ एवढ्या भागात.
मयंक, मयंक ला बोलो. मयंक का भी पिताजी है इधर.